अस्सलाम वालेकुम, आदाब, नमस्ते आणि जय महाराष्ट्र. मित्रांनो, आज कालच्या आपण टॉपिकवरती बोलणार. काल मोर्चा निघालेला होता बीडला. स्वर्गीय संतोष अण्णा देशमुख यांच्या मारेकऱ्यांना अद्यापही अटक झालेली नाही. त्या संदर्भात सर्वपक्षीय, सर्वधर्मीय काल मूक मोर्चा निघालेला होता आणि आपण सर्व त्या ठिकाणी लाखोच्या संख्येने हजर झालात. सर्वांनी त्या कुटुंबाला एक न्याय मिळवून देण्यासाठी सर्वांनी तिथे उपस्थिती लावली. त्याबद्दल सर्वप्रथम मी सर्वांचा आभारी आहे, कारण अशीच एकजूट, अशीच एक प्रेम प्रत्येक समाजामध्ये आपलं राहिलेलं पाहिजे. आणि काल जे मोर्चामध्ये जितेंद्र आव्हाड साहेब बोलले असतील, प्रकाशदादा सोळंके बोलले असतील, आमदार सुरेश अण्णा धस असतील, संदीप भैया असतील, या सर्वांचे भाषणं तर झालेच, पण सगळ्यात एक आगळं वेगळं काळजाला हात घालणारा एक भाषण झालं, ते म्हणजे त्यांच्या मुलीचं. अक्षरशः त्या बाळाला काल रडू आवरणं गेलं होतं, कारण काल जे त्यांनी जे स्टेजवरती जे काही काल बोलले ते लेकरू की ढगाळ गेलेला सूर्य दिसतो, आबाळ आलेलं जातं, पण ढगाळ गेलेले आज मातीआड गेलेले माझे बाबा दिसत नाही आहेत. खूप मोठी गोष्ट, शब्द लहान पण खूप मोठी गोष्ट सांगून गेले हे शब्द. कारण खरोखर आज त्या लेकरांना, त्या लेकरांच्यावरचा एक वडिलांचा आधाराचा हात जो होता तो कायमचा निघून गेलेला आहे आणि एक निष्पाप जीव गेलेला आहे. आणि तरीसुद्धा आणखीनही सरकार ह्या लोकांना पकडू शकल शकलेलं नाही, याच्यामध्ये यशस्वी झालेलं नाही. ही खूप एक दुर्दैवी बाब आहे. जे मो आरोपी जे आहेत ते आणखीनही मोकार फिरतायत. बोलायला गेलं तर खूप आहे. काल मोर्चामध्ये पाहिलं, एवढी गर्दी, एवढी गर्दी, तिथे पाटील आले. पाटलांनी तर काय सडेतोड सांगितलंच, इथून पुढे कोणाच्याही केसाला जरी धक्का लागला तर बघा म्हणून. कारण पाटलांनी जे काही काल भूमिका घेतलेली आहे, जे काही पाटलांनी काल सांगितलेलं आहे, त्या संदर्भात आपण सगळे काल तिथे होतो. सर्वांनी पाटलांचं भाषण ऐकलेलं आहे. संभाजी महाराज देखील तिथे आले होते, छत्रपती संभाजी महाराज, त्यांनी देखील तिथे सांगितलेलं आहे बरीच लोक आली होती, बरेच नामवंत लोक आले होते आणि ह्या सर्वांना, सर्वपक्षीय लोकांना तिथे स्टेजवर बघून खरोखर मला तर आनंद झाला. कारण एक कुठंतरी कुटुंबाला न्याय देण्यासाठी जर असंच जर आपल्या बीड जिल्ह्यामध्ये जर प्रत्येक समाज जर पुढे येत असेल तर त्यांचं अभिनंदन करायला, त्यांचं कौतुक करायला आपण नेहमी पुढे आहोत. कारण मला काल म्हणजे मी येत घरी आल्यावर सुद्धा रडलो, कारण माझ्या डोक्यामध्ये तेच सतत येत होतं. त्या मुलीने जे सांगितलं दिदीने, त्याचे शब्द माझ्या डोक्यात फिरत होते. कारण आज जर आपले आई आई बाबा जर घरात जर नसतील तर किमान आपण आज येतील, उद्या येतील, इकडे गावी गेले, तिकडे गेले, म्हणून आपल्याला एक आधार असतो, म्हणून आपण समजून जाऊ शकतो की हा येतील आज नाही उद्या. पण आज तिचे बाबा कायमचे त्यांच्यातून निघून गेलेले आहेत. त्या लेकरांचं आज एक जो छत्र होतं वडिलांचं, ते कायमचं ह्या नीतीने हरवून घेतलेलं आहे. आणि शेवटी ज्या काही गोष्टी आहेत, ज्या काही बाबी आहेत ह्याच्यामध्ये सर्वांना, आपल्या सर्वांना माहीतच आहे नेमकं काय प्रकार घडलेला आहे. कारण एक त्याच्यामध्ये सांगायचं जर झालं तर जे जय भीम समाजाचे जे सोनवणे म्हणून जे तिथे सिक्युरिटी गार्ड होते, त्या व्यक्तीला बचाव करण्यासाठी तिथे गेले होते ते, आणि त्यांच्यासोबत हा अनर्थ होणं, हा अनर्थ त्यांच्यासोबत घडणं ही खूप एक दुर्दैवी बाब आहे. आता काही लोकांना काही माझं म्हणणं काही म्हणजे आहे आहेत काही असे लोक जे टिपाटिप्पणी करतात, मी इग्नोर करतो तशा लोकांना, कारण एक माणुसकीच्या नात्याने एक माझी जबाबदारी आहे. त्यांचा माझा एक प्रेमाचा एक रिलेशन होतं. ह्या विधानसभेमध्ये आम्ही सोबत फिरलो, नेहमी हॅलो बाय हाय बाय व्हायचं आमचा. भेट झाले की अण्णा म्हणलं की दिसलं तरी मग चहा पाणी वगैरे व्हायचं. म्हणजे खूप प्रेमळ व्यक्तिमत्व होतं आणि अशा व्यक्तीला अशापैकी मरण येणं ही खूप दुर्दैवी बाब आहे. कारण त्या ठिकाणी मस्साजोग गावात जर तुम्ही जर गेलात कदापि, तर तुम्ही जाऊन तिथे विचारा, जे लोक दारूच्या आहारी गेले होते त्यांचं त्यांनी दारू सोडवली, दारू सोडून असे मोकार सोडले नाहीत, तर कामाला रोजीरोटीला त्यांना लावलं. अशा अनेक माता माऊल्यांचे संसार त्या व्यक्तीने उभा केलेले आहेत. बऱ्याच अशा गोष्टी आहेत. वयोवृद्धांना श्रावणबाळामार्फत त्यांना पगार सुरू करून दिला. तुम्ही एक साधारण साधी सरळ सोपी गोष्ट सांगतो, आपण ज्या ठिकाणी आपण गे जातो त्या ठिकाणी तुम्ही विचार करा थोडासा, एक माणुसकीच्या नात्याने थोडासा विचार करा की ज्या व्यक्तीने साधारणतः त्या ठिकाणी तीन तीन टर्म सरपंच राहिलेली व्यक्ती, हातात सोन्याच्या मुद्या नाहीत, गळ्यात चेन नाही, कपडे साधारण, राहणीमान अगदी साधारण सरळ, सर्वांना आपलंसं वाटेल असं त्या व्यक्तीचा पेहरावा होता. कधी कुठलं सुशोभीकरण त्यांनी केलेलं नाही, कुठलाही देखावा कधी त्या व्यक्तीच्या माध्यमातून दिसला नाही. आज पंधरा वर्ष टर्म सरपंच राहणं आणि स्वतःचं घरही नसणं ही सगळ्यात मोठी म्हणजे माणुसकीला बघा ना, म्हणजे किती शब्द असे फुटत नाहीत सांगताना, त्या माणसाचं कौतुक करताना असे शब्द निघत नाहीत. त्या व्यक्तीने पंधरा वर्षात आपल्या स्वतःच्या घराकडे सुद्धा लक्ष दिलं नाही समाजाच्या पुढे, की मला केवळ आणि केवळ फक्त आणि फक्त मला समाजाचं समाजकारण करायचं आहे. असे तुरळक लोक असतात जे अशा ह्याच्यामध्ये कमी भेटतात आपल्याला, आणि अशा लोकांना आपण सपोर्ट न करणं, त्यांच्या कुटुंबाला आधार न देणं. काल प्रकाशदादा सोळंकी यांनी सांगितलं की आपल्या पद्धतीने जेवढं काही करता येईल तेवढी मदत करा. आणि मीही तुम्हाला जेवढे माझे लाईव्हमध्ये जे माझे यूट्यूब फॅमिलीमधले जेवढे लोक आहेत सगळ्यांना आवाहन करतोय, हात जोडून विनंती करतोय, मनातून तुम्हाला सांगतोय, जेवढं आपापल्या पद्धतीने होईल त्या त्या प- सोयीनं त्यांच्यापर्यंत ती मदत पोहोचण्याचं काम तुम्ही करा. कारण कुठेतरी त्यांच्या पाठीमागे आज ते घर बनलं पाहिजे. लेकरांची शिक्षणाची जबाबदारी तर आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांनी घेतलेलीच आहे, इतर लोकांनीही भरपूर मदत केलेली आहे, पण आणखीनही आपण त्या ठिकाणी आपल्या मदतीची अपेक्षा आहे, आपण त्यांना मदत करावी. त्यांना येणाऱ्या काळामध्ये कधीही असं वाटू नये की आपण आपला परिवार आपला एकटा आहे. त्यांच्या पाठीमागे कायम आपण सर्व एकजुटीने एक वज्रमूठ बनवून त्यांच्या परिवाराच्या पाठीमागे आपण राहू. कधीही त्यांना असं वाटवायला नाही पाहिजे की आमचा मुलगा गेल्याच्या नंतर आम्ही आज एकटे पडलो. सर्वांना विनंती आहे की आपण सर्वजण मिळून आज तर काही ना काही फुल ना फुलाची पाकळी त्या कुटुंबाला मदत करण्यासाठी आपण पुढे येऊ, काही ना काही त्या परिवाराला मदत करू. कारण आज त्यांच्या भावाला जर बघितलं आपण तर त्या उपोषणाच्या ठिकाणी जिथे ते मांडी घालून बसतात त्या ठिकाणी त्यांच्या उजव्या पायाला अक्षरशः घट्टा पडलेला, म्हणजे जखम झाली अशी एवढी दोन रुपया एवढी दोन रुपयाचं नाणं जे असतं तेवढी त्यांना जखम झालेली, म्हणजे तिथं बसून. खूप साधी सरळ लोक होतो, खूप साधी सरळ लोक, कुणाच्या एकमध्ये ना. मी त्यांच्या आईचा आईची मुलाखत घेतली, त्यांच्या ताईशी बोललो, त्यांच्या पत्नीशी बोललो, त्यांच्या मुलीशी बोललो.
खूप साधी सरळ प्रेमळ माणसं आहेत, कुणाच्या अधीनामध्ये पडणारे लोक. आणि अशा लोकांना अशा प्रकारचं त्यांच्यासोबत असं काही घडणं हे उचित नाही आहे. कारण एक वेगळीच काहीतरी घटना त्यांच्या आयुष्यात होऊन गेलेली आहे ही कधीही उणीव न भरून निघणारे. त्यामुळे आपल्या सर्वांना पुन्हा पुन्हा एकदा विनंती करतोय की आपण तिथे जाऊन एक मदतीचा हात आपलं एक कर्तव्य समजून, आपली जबाबदारी समजून आपण त्यांना त्या ठिकाणी मदतीचा हात आपण पुढे करावा आणि गरजेचं आहे. त्या मुलीच्या हा शिक्षणासाठी असेल, पुढं इन फ्युचर काही असेल, त्या लेकरांच्यासाठी आपल्याला काहीतरी करणं गरजेचं आहे. तर त्या ठिकाणी तुम्ही जाऊन त्यांची त्यांना ती मदत करू शकता आणि करा, कारण हे गरजेचं आहे. एक आपला एक समाज बांधव आपला एक गेलेला आहे, याच्यामध्ये जातीपातीचं काही नाही. कारण काल मी बऱ्याच ठिकाणी पाहिलं की आमचे मुस्लिम समाजाचे बांधवसुद्धा बहुसंख्येने तिथे होते. त्या ठिकाणी पाणी वाटप करत होते, काही मोर्चामध्ये त्यांचा सहभाग होता, बरेच लोक असे होते आणि बऱ्याच लोकांनी असं हे केलेलं आहे. तर मला सांगायचं एवढंच आहे की मस्साजोगमध्ये ज्यावेळेला नवाब मिनिस्टर तर त्या राजेंद्र खरात, जय शिवराय भाऊ, जय शिवराय, ज्यावेळेला मलिक साहेब मिनिस्टर होते तर त्या त्यावेळेला त्यांनी कब्रस्तानचा एक फंड आणला होता. जेवढे रुपये आणले त्याच्यापेक्षा दोन ते तीन लाख रुपये त्या व्यक्तीने स्वतःचे तिथं खर्च केले खिशातून त्या मुस्लिम स्मशानभूमीसाठी. आज तुम्ही जर कधी आलात तर एक व्हिजिट त्या म मस्साजोगच्या मुस्लिम स्मशानभूमीसाठी तुम्ही करा. मग तो बांधकाम कुठल्या दर्जाचं आहे, तिथे पाण्याचं बोर घेतलेलं आहे, आतमध्ये रस्ता बनवलेला आहे. जर कधी पाऊस जर आला तर तिथे कोणाच्या अंत्यविधीसाठी तिथे ते जात असताना कोणाला चिखल तुडवत जाण्याची गरज नाही. एक सिमेंट रस्ता आतमध्ये बनवलेला आहे. चोही बाजूने पूर्ण उच्च दर्जाचं उच्च क्वालिटीचं त्यांनी तिथं कंपाऊंड वॉल केलं आहे. हे काम सरपंचाचं सांगून जातं. भविष्यात असे एक आणखीन म्हणजे मला एक सांगायचं आहे की भविष्यामध्ये जर कोणाला जर कोणाचा आयडियल जर बनायचं तर अशा सरपंचाचा आयडियल बना, ह्या व्यक्तीला आयडल माना आपलं. कारण ही अशी व्यक्तिमत्व आहे एक की खूप म्हणजे एक समजण्याच्या पलीकडे. आज किमान आपल्याला दहा लाख रुपयाचा एखादा फंड जर ग्रामपंचायतला जर आला तर त्याच्यामधून आपल्याला निम्मे पैसे कसे राहतील, चाळीस टक्के, पन्नास टक्के, साठ टक्के आपल्या खिशात कसे पडतील, आजचे राजकारणी लोक असा विचार करतात. त्या व्यक्तीने पूर्णचे पूर्ण फंड त्या ठिकाणी खर्च केलेले आहेत.
खरंच संतोषांना तुमचं जेवढं कौतुक करेल तेवढं कमी आहे. मी नेहमी सांगत असतो, नेहमी बोलत असतो की अल्ला परमेश्वर तुम्हाला चिरशांती देव, तुम्हाला स्वर्ग नशीब करो आणि तुमच्या परिवाराला आधार देव. कारण काल त्या स्टेजवरती मी त्यांच्या बंधूला रड म्हणजे त्यांना रडायला त्यांना आवरत नव्हतं, त्यांच्या मुलीला, आईला. खूप एक काळीज पिळून टाकणारी घटना घडलेली आहे. सरकारला ह्या निमित्तानं ह्या ह्या महाराष्ट्राचे आपल्या राज्याचे मुख्यमंत्री फडणवीस साहेब, आपण खरंच ह्या गोष्टीकडे लक्ष घाला आणि जे आरोपी आहेत त्यांना तत्काळ अटक करण्यात यावी. आपल्याकडून अपेक्षा आहे फडणवीस साहेब, आपण ह्या राज्याचे गृहमंत्री आहात. शिंदे साहेब असतील, अजितदादा असतील, या सर्वांना विनंती आहे आपण ह्या आरोपींना एक फासा फासावर लटकवा. कारण ह्या लोकांनी जे कृत्य जे केलेलं आहे, अहो काहीच वाटत नाही हो. समजा फॉर एक्झाम्पल एखाद्याला पकडलं आहे, त्याला चाकू भोपसलाय, मारून दिलं, तो लगेच काहीतरी म्हणजे लोकांच्या नजरेत येत नाही, चला भोपसीले मारलंय. एखाद्याला गाडीने उडवलं, एखाद्याला काहीतरी गोळी मारली, मरून जातो. पण एवढं बेकार ह्या लोकांनी हाल केले, अक्षरशः त्यांची डेड बॉडी पाहिल्याच्या नंतर आजही मन भरून येत आहे, म्हणजे सांगता येत नाही. कारण त्या ठिकाणी ज्या वेळेला त्यांनी ते डेड बॉडी पाहिली तर त्या वेळेला माणसाला बघत नव्हती डेड बॉडी. ते फोटो बघून एवढा बेकार वाटत होता, अंगावरती काटा येत होता. असुरासारखे वागलेत हे लोक, असुरासारखे. एवढं नीच कृत्य केलेलं आहे ह्या लोकांनी. पण एक अल्ला परमेश्वराला मागणी आहे, हजार पटीने तुम्ही तडफडून मरणार, लक्षात घ्या. जर माझा व्हिडिओ जर तुम्ही जर बघत जर असाल हरामखोरांनो, कुत्र्याच्या मौतीने नाही, तुम्ही तडफडून मरताल तुम्ही. आज एका माईचा आधार, एका बहिणीचा कुंकू आणि त्या लेकरांचा आधार तुम्ही छत्र हिरावून घेतलेले. हे करायला नव्हतं पाहिजे तुम्ही. कुठेतरी ह्या गोष्टीला तुम्ही हे करायला पाहिजे होतं. साधारणतः जरा थोडी तरी लाज लज्जा शरम असायला पाहिजे होती तुमच्यामध्ये. माणुसकी नाव नावाला तुम्ही काळीमा फासली.
काय होणार जास्तीत जास्त, काय होईल? थोडासा त्रास होईल आणखीन परिवाराला त्याच्यामधून बाहेर पडायला. पण एक गोष्ट लक्षात घ्या, सर्व मराठा समाज बांधव तर त्यांच्या पाठीमागे आहेच, पण मुस्लिम बांधव आहे, अठरा पगड समाज त्यांच्यासोबत आहे. जोपर्यंत न्याय मिळत नाही तोपर्यंत एक वज्रमूठ बनून सर्व त्यांच्या पाठीशी आहेत. ही गोष्ट तुम्ही कायम लक्षात ठेवा. मी माझ्या चॅनलच्या प्रमोटसाठी किंवा कशासाठी काही बोलत नाही, मला काही घेणं देणं नाही. माझं ब्लॉगिंगचं चॅनल आहे, मी ब्लॉगिंग करतो. हे एक न्यूजचं चाललेलं होतं, एक जवळच परिसरामध्ये घटना घडली म्हणून मी त्या याच्यात व्हिडिओ टाकायला सुरुवात केली. आपण त्या व्हिडिओला साथ पण दिली. फक्त एकच आहे की वारंवार वारंवार आपला तेच त्याच त्या गोष्टी मी सांगतोय की जे नवीन आता कावत साहेब आले आहेत बीडला पोलीस अधीक्षक, त्यांच्याकडून आपण तेच अपेक्षा व्यक्त करू शकतो की लवकरात लवकर त्यांना अटक झाली पाहिजे, जे आरोपी आहेत त्यांना सजा मिळाली पाहिजे. कारण आपण जेवढं काही त्यांच्या बाबतीत सांगाल, जेवढं काही त्यांच्या बाबतीत आपण बोलताल तेवढं कमी आहे. आणि त्या ठिकाणी बोलणं, त्या ठिकाणी काही बो सांगणं आपण एक उचित ठरत नाही. कारण मला मी काल बीडला गेल्याच्या नंतर मला म्हणजे भारावून आलं होतं मला काल एवढा सगळ्या लोकांचं प्रेम बघून. कारण आपण सर्व तिथं आलात, आपली जी काही कामं वगैरे सोडून, आणि खरंच इथून पुढे असंच एकजूट राहा. जे आदरणीय संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटलांनी जे सांगितलेलं आहे की एकजुटीने, एका मनाने, एका दिलाने राहा सर्वजण, कोणाची मजाल होणार नाही असं व वर तोंड करून बोलायला. ज्या वेळेला आपण सर्व एकत्र येतो, ज्या वेळेला सर्व एक बंधुभावाने प्रेमाने आपण राहतो, एकोप्याने राहतो, त्यावेळेला आपल्याला अशा प्रकारचे आपल्यासोबत कृत्य घडणार नाहीत. हा माझा तो तुझा, हा माझा हा तो तुझा, हे करत बसू नका. सर्वजण एकत्र राहा. स जसं की सांगितलं होतं ना, बटेंगे तो कटेंगे. आत्ता बघा, आत्ता पाहिल्याच्या नंतर आपल्या लक्षात आलेला पाहिजे, एक है तो सेफ है. काय बोलावं काय कळत नाही, काय शब्द बोलावेत, काय करावं. निशब्द निशब्द झालेले आहेत, काहीच बोलू शकत नाही.
कारण बोलायला गेलं तरी कमी शब्द आहेत. आपल्याला विनंती करतो, व्हिडिओला प्रेम देत राहा, चॅनलला सबस्क्राईब करीत राहा आणि लवकरच मी सुद्धा काही ना काही तिथे माझी परिस्थिती जर तुम्ही घरची जर बघितली तर तुम्हाला माझ्या ह्याच्यावरून वाटत असेल की ह्याचा पण आवाढवी असेल. काही नाही, पत्र्याचा एक शेडची एक रूम आहे माझी. माझ्या कुवतीप्रमाणे जे काही मला अल्लाह परमेश्वर सद्बुद्धी देईल त्या वेळेला मी तिथे जाऊन मला जे काही मदत करायची मी माझ्या परीने माझ्या ताकदीनुसार मी तिथे काही ना काही दहा रुपये मदत करेल, जे मला अल्लाह परमेश्वर बुद्धी देईल, जशी माझी कुवत असेल त्याप्रमाणे. मी असा काही उच्च ग्राउंडचा माणूस नाही आहे, एकदम साधारण सिंपल फॅमिलीमधून आहे. ज्या वेळेला कमवायचं त्यावेळेला घराची चूल पेटते अशा परिस्थितीमधला मुलगा आहे मी सुद्धा. तर माझ्या मला सांगायचं एवढंच आहे की तुम्हाला वाटत असेल का काही लोक म्हणतात की तुम्ही तिथे जाऊन मदत करा, तर त्याच्यामुळे मी अगोदरच सांगितलं की माझ्या मला जी मदत करायची आहे ती मी तिथे जाऊन करणार आणि नक्की करणार. खूप एक हे होतं आहे. फक्त एकच आहे की त्या मा मला तुम्ही जर जिथून व्हिडिओ जर बघत असाल तर मला कमेंट करून सांगा तुम्ही कुठून बघतायत ते. एक जिथून असेल तिथून आपल्या गावातून एक मदत फेरी काढा. प्रत्येक गावातून एक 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 मदत फेरी काढा. मदत फेरीच्या माध्यमातून जो निधी जमा होतोय तो निधी इथपर्यंत पोहोचण्याचं कार्य तुम्ही करा. एवढंच बोलतो, एवढंच बोलण्यासाठी आपल्यासोबत लाईव्ह आलो होतो. एक म्हटलं मन हलकं करावं. आणि आता तुम्ही माझी एक फॅमिली झालात. आम्ही घरामध्ये मी, माझी आम्ही, माझा छोटा भाऊ, त्याची बायको, त्याचे तीन लेकरं, सात, आणि आम्ही, मी, माझी बायको आणि माझी दोन मुलं, आम्ही अकरा जण आहोत. पण आज माझ्या यूट्यूब फॅमिलीवर माझे खूप मोठा परिवार झालेला आहे. दहा अकरा हजार लोकांचा ग्रुप माझा झालेला आहे. ते सर्व माझा तुम्ही परिवार आहात. म्हणून मला ज्या ज्या वेळेला मला असं वाटेल की मला मन हलकं करायचं आहे, मला काहीतरी बोलायचं आहे, त्या त्या वेळेला तुम्ही तुमच्याजवळ मी त्या मन हलकं करण्याचा प्रयत्न करेल. कारण आज बोलावंसं वाटलं म्हणून तुमच्यासोबत आलो होतो, बाकी काही नाही. जर चॅनलवर नवीन असेल तर प्लीज चॅनलला जाता जाता सबस्क्राईब करून जावा. आणि जसं की मी सांगितलं तुम्हाला की एक मदत फेरीचं नियोजन करा गावात, आपापल्या गावात मदत फेरीचं नियोजन करा की प्रत्येक एका व्यक्तीने नाही तर एक दहा बारा लोकांचा ग्रुप बनवा आणि जी काही मदत गो जमा होईल ती त्या परिवारापर्यंत नेऊन पोहोचण्याचं कार्य तुम्ही करा. कुठेतरी अल्लाह परमेश्वर तुमचं भलं केल्या बिगर राहणार नाही. आज त्या परिवाराचा तुम्ही आधार बनताय, भविष्यात अल्लाह परमेश्वर तुमचा आधार बनेल आणि अशा ठिकाणी बनेल ज्या ठिकाणी तुम्हाला ना उम्मीद आहात त्या ठिकाणाहून तुम्हाला अशी उम्मीद येईल. तुम्ही लक्षात ठेवा या भावाची गोष्ट.
अल्ला परमेश्वर तुम्हाला आणखी भरभराटी देऊ. बघा, जे सांगितलं आहे तेवढं कार्य करत राहा आणि चॅनल.